नमस्कार. अरुणोदय हे नाव ऐकल्यावर काय वाटतं? एक नवी सकाळ, नवी सुरुवात, बरोबर? आणि आज आपण अशाच एका नव्या सुरुवातीबद्दल बोलणार आहोत, एका मोठ्या अभियानाबद्दल, ज्याचा उद्देश आहे आपल्या महाराष्ट्राला सिकल सेल आजारापासून मुक्त करणं. अरुणोदय, सिकल सेल मुक्त भविष्यासाठी हे फक्त शब्द नाहीत, हे एक वचन आहे. हजारो कुटुंबांसाठी आशेचा एक दिवा आहे. या दोन ओळींमध्ये एका निरोगी पिढीचं स्वप्न आणि ते पूर्ण करण्याचा एक पक्का निर्धार दडलेला आहे. तर हे सगळं ज्यासाठी आहे, तो सिकल सेल ॲनिमिया हा आजार नक्की आहे तरी काय आणि तो इतका गंभीर का आहे? चला तर मग हेच आधी समजून घेऊया. बघा, सिकल सेल ॲनिमिया हा एक अनुवंशिक रक्तविकार आहे. आता अनुवंशिक म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हा आजार सर्दी खोकल्यासारखा एकाकडून दुसऱ्याला होत नाही. तो आई-वडिलांकडून मुलांमध्ये येतो. जसं आपल्या डोळ्यांचा किंवा केसांचा रंग येतो ना, अगदी तसंच. या आजारात नेमकं काय होतं ते समजून घेऊया. आपल्या शरीरात ज्या लाल रक्तपेशी असतात ना, त्या साधारणपणे गोल आणि एकदम लवचिक असतात. त्यामुळे त्या आपल्या रक्तवाहिन्यांमधनं अगदी सहजपणे फिरू शकतात. पण सिकल सेल आजारात त्यांचा आकारच बदलतो. त्या होतात विळ्यासारख्या किंवा आपण म्हणू शकतो अर्धचंद्राकृती. आणि हा बदललेला आकारच सगळ्या समस्येचं मूळ आहे. कल्पना करा, एखाद्या अरुंद गल्लीत एखादी मोठी गाडी अडकली की कशी वाहतूक खोळंबते. बरोबर तसंच होतं. ह्या कडक आणि चिकट झालेल्या पेशी आपल्या बारीक बारीक रक्तवाहिन्यांमध्ये अडकून बसतात आणि मग काय, रक्ताचा प्रवाह थांबतो आणि रुग्णाला प्रचंड वेदना होतात. पण इथे एक खूप महत्वाची आणि दिलासा देणारी गोष्ट आहे, ती म्हणजे या आजारावर नियंत्रण मिळवता येतं. जर याचं निदान वेळेवर झालं तर योग्य उपचारांनी रुग्ण जवळपास सामान्य आयुष्य जगू शकतो. म्हणूनच लवकर तपासणी आणि योग्य निदान हे या लढाईतलं आपलं सगळ्यात मोठं शस्त्र आहे, हे लक्षात ठेवा. आणि याच गरजेतून, म्हणजे लवकर निदान आणि उपचाराच्या गरजेतून जन्माला आलीये महाराष्ट्र शासनाची एक पंचसूत्री योजना. ही काही साधीसुधी योजना नाहीये, तर या आजाराला हरवण्यासाठी आखलेली एक पक्की रणनीती आहे. चला तर मग बघूया काय आहेत हे पाच महत्वाचे मुद्दे. अरुणोदय हे एक विशेष अभियान आहे जे महाराष्ट्र शासन तब्बल एकवीस जिल्ह्यांमध्ये राबवत आहे. म्हणजे विचार करा, ही एक राज्यव्यापी चळवळ आहे. याचा उद्देशच हा आहे की या आजाराला मुळापासून संपवायचं.
आता या तारखा जरा लक्षात ठेवा. हे अभियान पंधरा जानेवारी ते सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या काळात होणार आहे. या तारखा खूप महत्त्वाच्या आहेत, कारण या काळात आरोग्य सेवा तुमच्या दारापर्यंत येणार आहेत. ही एक मोठी संधी आहे आणि ती आपल्याला अजिबात चुकवायची नाहीये.
ही आहे अरुणोदयची पंचसूत्री: तपासणी, निदान, उपचार, समुपदेशन आणि जनजागृती. हे पाचही मुद्दे एकमेकांशी घट्ट जोडलेले आहेत.
बघा, फक्त औषधं देऊन भागत नाही. रुग्णाला मानसिक आधार देणं म्हणजे समुपदेशन करणं आणि समाजात या आजाराबद्दल योग्य माहिती पोहोचवणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. यालाच म्हणतात सर्वांगीण दृष्टिकोन.
ओके, तर अ, शासन आपलं काम करतंय, पण मग आपण काय करू शकतो? आपला सहभाग कसा नोंदवायचा? किंवा आपल्याला किंवा आपल्या ओळखीच्या कोणाला मदत हवी असेल तर जायचं कुठे? चला, आता हे समजून घेऊया.
पहिला प्रश्न मनात येतो की ठीक आहे, पण संपर्क साधायचा कुठे, मदत मागायची कुठे? पण काळजी करू नका, उत्तर खूप सोपं आहे आणि मदत आपल्या अगदी जवळ उपलब्ध आहे.
तुम्ही थेट तुमच्या जवळच्या आरोग्य केंद्रात जाऊ शकता. तिथे तुम्हाला सगळी माहिती मिळेल, तपासणीची सोयी असेल. आणि हो, आपल्या गावात, आपल्या परिसरात ज्या आशा स्वयंसेविका ताई असतात ना, त्या तर आरोग्य यंत्रणेचा कणा आहेत. त्या तुम्हाला नक्कीच योग्य मार्गदर्शन करतील.
आणि समजा तरीही काही शंका असतील किंवा आणखी माहिती हवी असेल तर एक नंबर लक्षात ठेवा, एकशे चार. हा एक टोल फ्री क्रमांक आहे. तुम्ही थेट या नंबरवर फोन करून तज्ज्ञांकडून अचूक माहिती मिळवू शकता. पुन्हा एकदा सांगतो, एक शून्य चार.
आणि आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हा आजार अनुवांशिक आहे हे आपण पाहिलं. याचा अर्थ काय? तर लग्नापूर्वी वधू आणि वर दोघांनीही सिकलसेलची तपासणी करून घेणं ही फक्त एक वैद्यकीय गरज नाही, तर एक सामाजिक जबाबदारी आहे. विचार करा, एका छोट्याशा रक्त तपासणीमुळे आपण आपल्या पुढच्या पिढीला, आपल्या मुलांना आयुष्यभराच्या त्रासातून वाचवू शकतो. हा निर्णय फक्त दोन व्यक्तींपुरता मर्यादित नाही, तर तो एका निरोगी कुटुंबाच्या आणि निरोगी समाजाच्या भविष्यासाठी आहे. आपल्या एका छोट्याशा निर्णयाने आपण किती मोठं सकारात्मक परिवर्तन घडवू शकतो, नाही का?